नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, मी आजचा विषय तुमच्यासमोर मांडलेला आहे. तुम्ही त्याचं टायटल बघितलेलं असेलच. तर त्या अनुषंगाने मला एक किस्सा तुम्हाला सांगायचा आहे बाळासाहेबांचा. आणि मला हा किस्सा मुंबईतल्या एका फार मोठ्या वर्तमानपत्राचे संपादक होते त्यांनी सांगितलेला आहे. ते म्हणाले की एक दिवस ते बसलेले मातोश्रीवरती बाळासाहेबांबरोबर. त्यावेळी मुंबईचे शेरीफ होत्या उषा किरण आणि त्यावेळी जे कोणी पोलीस कमिशनर असतील मुंबईचे असे चार जण बसलेले, संपादक पण तिकडे होते. आणि मातोश्रीवरती बसले असताना बाहेर एक गलका झाला आणि बाळासाहेबांचे जे सचिव होते ते आले आणि त्यांनी सांगितलं बाळासाहेबांना की साहेब, हाफकिन इन्स्टिट्यूटच्या संदर्भामध्ये तेव्हा कोणीतरी एक तिकडे अधीक्षक होते, त्यांनी काहीतरी केलेलं आणि बाळासाहेबांनी त्याच्यावरती काहीतरी स्टेटमेंट दिलेलं. तर बाळासाहेबांचे सचिव म्हणाले की त्याला धरून आणलं आहे आपल्या शिवसैनिकांनी, त्याच्या तोंडाला काळं बिळं फासलेलं आहे. <laughs> तर बाळासाहेब हसायला लागले. ह्या चारी मंडळींना कळेना, तिन्ही मंडळींना, संपादकांना, उषा किरण यांना आणि कमिशनरना, की बाळासाहेब का हसतायत. तर बाळासाहेब म्हणाले, अरे मी कुठे सांगितलेलं त्याला काळापासून घेऊन ये म्हणून, मी एक स्टेटमेंट दिलेलं. तर हे बघा आता काय घेऊन आले, कमाल आहे म्हणे, हे शिवसैनिक ना माझे काही करतात. आणि असं म्हणून बाळासाहेब बाहेर गेले. तर ते संपादक मला म्हणाले की आमच्याशी बोलणारे बाळासाहेब त्या घटनेवरती आणि बाहेर शिवसैनिकांसमोर गेलेले बाळासाहेब हे अतिशय वेगळे होते, पूर्णपणे वेगळे होते. तर बाहेर गेल्यानंतर बाळासाहेबांनी काय सांगितलं शिवसैनिकांना, ऐ शबास, तुम्ही बरोबर केलेलं आहे, डोंट वरी, तुम्ही जा, मी बघतो काय ह्याच्या बाबतीमध्ये करता येईल आणि तुम्हाला कोणी काय हात लावणार नाही. अशा तऱ्हेचं स्टेटमेंट दिलं बाळासाहेबांनी आणि सगळे शिवसैनिक खुश की बाळासाहेबांसमोर आपण एक माणसाला काळं फासून गेलो, पण बाळासाहेबांनी आपल्याला काही झाडलं वगैरे नाही, उलट शाबासकी दिली. असे होते बाळासाहेब. म्हणजे आपण आपल्या अनुयायांनी जे केलं ते एखाद्या वेळी चुकीचं असेल, पण त्यांच्या पाठीशी राहणारे असे बाळासाहेब होते, म्हणून त्यांना ती लोकप्रियता लाभली. शिवसैनिक त्यांच्याकरता जीव द्यायला तयार व्हायचे. मला हे आज आठवण्याचं कारण असं मित्रांनो की नुपूर शर्मा ही एका जी प्रवक्ता होती भाजपची आणि एका चर्चेदरम्यान तिने इस्लाम धर्मावरती काही स्टेटमेंट केली आणि तिच्यावरती अख्ख्या जगभरातनं तिच्यावरती हल्ले झाले आणि भाजपा तर एवढी गांगरून गेली की भाजपाने तिला सरळ निष्कासित करून टाकली, काढून टाकलं भारतीय जनता पक्षातनं. अरे तुमच्या पक्षाची प्रवक्ता होती ना, चुकली असेल पण तुम्ही कुठेतरी तिला सांभाळायला पाहिजे होती ना, कुठेतरी तिला कव्हरअप करायला पाहिजे होती, नाही केलं. आणि आज मित्रांनो त्यांनी तेच केलेलं आहे. कंगना राणावत यांचा एक चित्रपट येतो आहे पुढच्या आठवड्यामध्ये, सहा तारखेला मला वाटते तो रिलीज होतो आहे, इमर्जन्सी. आणि हा इमर्जन्सीवरती आधारित आहे आणि कंगना राणावत त्याच्यामध्ये इंदिरा गांधींची भूमिका करत आहेत. तर त्याच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्याने एक काहीतरी शेतकरी आंदोलन जे झालेलं दिल्लीमध्ये त्याच्या संदर्भामध्ये काही स्टेटमेंट्स दिली आणि ही स्टेटमेंट्स खरी आहेत, म्हणजे त्यावेळी त्या घटना घडलेल्या, बलात्कार झालेला एका महिलेवरती, एका व्यक्तीला मारण्यात आलेलं, ह्या सगळ्या घटना त्यावेळच्या मीडियामध्ये आलेल्या आहेत आणि ठिकठिकाणी त्या आज दाखवल्या जात आहेत विविध चॅनलवरनं. पण याच्यावरती काँग्रेसने एक भूमिका घेतली की कंगना राणावत ही शेतकरी विरोधी आहे आणि पर्यायाने भाजपसुद्धा शेतकरी विरोधी आहे, असा एक स्टँड आणि ट्वीट यायला सुरुवात झाली काँग्रेसकडनं. आणि अक्षरशः भाजपचं जे काही I T sale असेल किंवा भाजपाचे जे काही सर्वोच्च नेते ते अक्षरशः गळपटले असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांनी एक स्टेटमेंट काढलं भाजपानी आणि सांगितलं की कंगना राणावत ह्या विषयावरती बोलायला तुम्ही अधिकृत नाही आहात, तर तुम्ही या विषयावरती बोलू नये, आज बोललात यापुढेही बोलू नयेत अशी तुम्हाला समज देण्यात येते आहे. मित्रांनो तुम्ही सांगा, कुठे बाळासाहेब जो आपला एक शिवसैनिक आहे तो चुकला जरी असेल तरी त्याच्या पाठीशी उभे राहणारे बाळासाहेब, आणि कुठे हे भाजपचे सर्वोच्च नेते? अरे तुमची माणसं आहेत नाही, तुमची एम पी आहे ती, मेंबर ऑफ पार्लमेंट आहे. तुम्हाला असं वाटतं ती चुकीचं बोलली असेल तर जसं काँग्रेसमध्ये अनेक नेते चुकीचं बोलतात पण ते सांगतात की बाबा आमचा पक्षाचा काही संबंध नाही आणि मारून देतात वेळ. पण तुम्ही लगेच काँग्रेसवाल्यांचे ट्विट्स आल्याबरोबर घाबरून काहीतरी तुमची अगदी गरीब गाय होते आणि तुम्ही लगेच आपल्याच नेत्यांना सांगता, हा कुठला नाही. अगदी महाराष्ट्रामध्ये पण तुम्ही बघा अनेक हिंदुत्ववादी मंडळी आहे त्यांची हीच तक्रार आहे की आम्ही केसेस अंगावरती घेतो, आम्ही भांडतो, पण आमच्या मागे इथलं सरकार उभं राहत नाही. आणि हेच राष्ट्रीय पातळीवरती चाललेलं आहे. जर तुमचे कार्यकर्ते, बंगालमध्ये तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावरती सोडण्यात आलं, अशी अनेक प्रकरणं समोर आली. अरे तुमचे कार्यकर्ते जे तुमच्याकरता आणि तुमच्या पक्षाकरता जीव द्यायला तयार आहेत, भाजपासारखा कार्यकर्ता मिळणं कठीण, एकनिष्ठ कार्यकर्ता, त्याच्या पाठीशी तुम्ही उभं न राहता त्याला तुम्ही सल्ले देता की परत असं बोलायचं नाही, तुम्ही अधिकृत नाही आहात. अरे तुमच्या खासदाराला जर तुम्ही हे सांगत असाल तर इतर सर्वसामान्य जे काही तुमचे कार्यकर्ते असेल त्यांची काय अवस्था असेल, कुठल्या बळावरती लढायचं त्यांनी, हे सांगतील का भाजपचे नेते, सर्वोच्च नेते, की त्यांनी कुठल्या बळावरती लढायचं, कोणाकडनं त्यांनी आशा धरायची, कोणाकडनं कोणाकडे बघून त्यांनी केसेस अंगावरती घ्यायच्या, कोणाकडे बघून त्यांनी समोरच्या पक्षाच्या लोकांची दुश्मनी पत्करायची. हे कठीण आहे मित्रांनो. हे असंच जर चालत राहिलं भाजपमध्ये तर जो कोर किंवा जो हाडाचा कार्यकर्ता जो आहे ना भाजपचा, तो हळूहळू त्याच्यापासून दूर जाऊ शकेल मित्रांनो, हे निश्चित. आणि वाईट याचं वाटतं की एवढं स्ट्रॉंग, म्हणजे गेली दहा वर्ष तर स्ट्रॉंग सरकार होतं तेव्हाही अशा घटना घडल्या, आणि आताही तुमच्याकडे दोनशे चाळीस खासदार आहेत, तुमच्याकडे अनेक राज्यात तुमचे तुमचं सरकार आहे, तुमची सरकार आहेत, तुम्ही सगळ्यात मोठी पार्टी आहात, तुम्ही ठामपणे उभं राहायला पाहिजे ना. काहीतरी एक ट्विट आलं काँग्रेसचं की लगेच हे आपले निर्णय बदलून टाकतात. का का बदलता तुम्ही? एक ट्विट आलं काँग्रेसकडनं की लगेच आपल्या कार्यकर्त्यांना दमदाटी करायला लागतात का? म्हणजे ठीक आहे, खासदार आहे कंगना राणावत, ती काय बोलणार नाही, पण निश्चित कुठेतरी मनामध्ये हे राहून गेलं असेल ना तिच्यासुद्धा, किंवा नुपूर शर्माच्या बाबतीमध्ये सुद्धा तिलाही असं वाटलं असेल ना की माझा पक्ष नाही उभा राहिला माझ्याबरोबर, आणि ही भावना काही बरोबर नाही आहे. कुठलाही कार्यकर्ता असो, तो जेव्हा पक्षाकरता काम करत असतो, कधीतरी तो चुकत असतो, तरी तो चुकला तरी त्याला पूर्णपणे बळी न देता त्याच्या मागे उभं राहणं, त्याला सावरून घेणं हे पक्षाचं काम आहे ना. आणि हे अनुभवी जे नेते आहेत भाजपचं, त्यांना आम्ही सांगावं? कठीण आहे मित्रांनो. म्हणजे हे असंच चालू राहिलं तर निश्चितपणे जे जी भाजपची कार्यकर्ती मंडळी आहेत, जी जीव द्यायला तयार आहेत पक्षाकरता, काहीही करायला तयार आहेत, ती हळूहळू त्या पक्षापासून दूर जाऊ शकतात. हे मला वाटतं या घटनेनंतर त्यांनी लक्षात घ्यावं. आणि अशा तऱ्हेने आपल्याच नेत्याला एका आपल्या विरोधी पक्षाने काहीतरी ट्विट केलं किंवा ऑब्जेक्शन घेतलं म्हणून बेदखल करणं हे चुकीचं आहे आणि ह्याची किंमत भाजपला येणाऱ्या काळामध्ये निश्चित द्यावी लागेल असं मला वाटतं. मित्रांनो, आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.